नमस्कार मंडळी, नवीन व्लॉगमध्ये स्वागत आहे. आणि मी आलेली आहे वरती पाणी पिण्यासाठी. आत्ताच प्रीत गेला कामाला आणि मग मी वरती आले पाणी पिण्यासाठी. आणि आजकाल साडेसहा झालेत, लवकरच सूर्य वरती येते, म्हणजे सूर्योदय लवकर होतोय. सकाळ म्हणजे उजेड पटकन पडतोय सगळीकडे. मस्त सूर्य वरती आलेला आहे आणि मी जरा गरम पाणी पिते. आणि आज आई पप्पांनी मला अजिबात उठवले नाहीत. प्रीतचा डबासुद्धा त्यांनीच बनवला, नाश्तासुद्धा त्यांनीच बनवलेला आहे. मी पावणे सहाला उठले, तिचा डबा वगैरे भरण्यासाठी उठले. बाकी मी काहीच आज काम केलं नाही. जरा आई पप्पांनी जरा सगळंच रेडी करून दिलं. प्रीतसुद्धा गेला कामाला. आता मी जरा पाणी पिते, गरम पाणी, आणि योगा वगैरे करायचा आहे मला. माझं रुटीन चालू होईल आता. असो, आई पप्पा असले की जरा बरं वाटते, एक दिवस जरा आराम. आज मी काहीच केलं नाही, नाहीतर सकाळी माझी खूप घाई असते, डबा द्यायचा आहे, नाश्ता द्यायचा आहे. पण आज सगळं काम आई पप्पांनीच केलेलं आहे. आता ते थोड्या वेळात निघणार आहेत गावातल्या घरी जाण्यासाठी, कारण का तिकडे त्यांना पाणी भरायचं, त्यांचं पाणी येईल आता नऊ वाजता काहीतरी पाणी येईल, त्यामुळं आता ते रेडी होऊन तिकडे जातील. आणि मी सुद्धा येणार आहे, म्हणजे मी सुद्धा जाणार आहे घरीच आज, कारण की प्रीत आत्ता गेलाय सकाळी, तो रात्री येणार, त्याची बारा तास ड्युटी आहे. त्याच्यामुळे मी विचार केला मी सुद्धा घरी जाईन आणि मग संध्याकाळी येईन. तर चला आजच्या ब्लॉगला पुढे कंटिन्यू नक्की बघा. आणि आई आली की नाश्त्याला आमच्याकडे भाकरी बनवते, तुम्हाला दाखवते. तिची नेहमीप्रमाणे ती फडक्यामध्ये भाकरी ठेवते. टोपला असतो असा, आणि टोपल्यामध्ये असा कॉटनचा फडका आहे, त्याच्यामध्ये भाकरी ठेवते ती. आणि आईच्या भाकऱ्या बघाल तर कसल्याच मोठ्या मोठ्या आहेत. एक दोन तीन चार पाच सहा, बापरे केवढ्या भाकऱ्या केल्या. आणि सगळ्या भाकऱ्यांची साईज बघू शकताय. एवढ्या वर्षांचा अनुभव, पटापट पटापट थापल्यात तिने भाकऱ्या. तर मला खायची आहे आता. तर हा कॉटनच्या फडक्यामध्ये गुंडाळून ठेवते नेहमी. आणि इकडे केलेली आहे सुकट, सुकट केलेली आहे नाश्त्याला, म्हणजे जवळा भाकरीसोबत तर आहा एक नंबर लागतो. पप्पांनी सुद्धा भाकरी खाल्ली, पप्पांना लवकरच भाकरी लागते, त्यामुळं पप्पा भाकरी खाऊन झालेले आहेत ना, मी खायची आहे. इकडे आंबे काढून ठेवलेले आहेत, प्रीतने डब्यामध्ये आंबे सुद्धा घेऊन गेलेला आहे. वाजलेत सव्वा सात व्हायला आलेले आहेत. माझं पाणी तापत ठेवले मी गॅसवर की मी सुद्धा आंघोळ करेन. परत उभी राहिली ना सदाफुली.
हे पण इथं पेरू होता तो काय केलं?
अगं त्याला कीड लागली, मग तो काढला.
तेच म्हणते.
नरम झालेला तो, पाणी पडला ना तर तो नरम झाला, मी काढला.
हा.
आणि आपली सदाफुली बऱ्यापैकी उभी राहिली. अगं काल पूर्णच वाकलेली ना ती, वारा.
पावसा पावसाच्या मुळे होती मस्त होती ते आता.
हम्म आता झाली परत उभी.
कशी?
साईडला छान दिसतात, पण ते बरोबर सूर्याच्या प्रकाशाने परत उभे राहिले.
हम्म.
परफेक्ट झालं. तिकडचे पण उभे राहिलेले आहेत. आई काढते फुलं. मोगऱ्यावरची काढलीस का?
ती बघ दिलीस तुझ्या जवळ.
तुम्हीच झाड लावलेलं असते.
वास किती छान आहे तिचा.
हा पूर्ण असा मोठावाला पण मोगरा आहे, असा भरलेला असतो ना.
डबल मोगरा.
हा डबल मोगरा पण आहे. तुम्हीच लावलेलं असते एक फांदी, जगलं चांगली ते.
हा पण चांगली चांगली.
अर्धी झाडं सगळी आईने लावलेली आहेत.
हा इथे पण हा एक मोगऱ्याचा झाड.
हम्म आणि त्याला परत मुळं फुटलीत ग. असं यांना बघून जरा मला छान वाटतं, सदाफुलींना प्रसन्न वाटतं जरा. वेगवेगळ्या कलरचे आणायचे आहेत मला. पांढरा आलेला आहे, अजून कोणता कलर असतो ते मला सांगा कमेंटमध्ये. मला हे दोनच कलर माहिती आहेत.
हा बघ किती छान निघाला.
ओके, तो ह्याचा डबल वाला आहे ना.
हा डबल मोगरा बोलतात तिला.
हम्म मस्त वाटतं जरा.
केसात घालायला पण मला काय.
आणि इकडे बघू शकताय वाळवी आलेली आहे. कालच रात्री आलेली आणि ते चिकटलंय, मेलेले आहेत ते सगळे, पण याला चिकटलेत पूर्ण. तरी पप्पांनी केवढे काढले ना. काढलीस?
ती घे मी त्या दोन गुलाब
याला चीक लागतोय.
एक सूप काढलं मग.
पडली पडली पडली.
पडली ती राहू दे, मी घेते जा.
थांबा थांबा, आले मी, फुलं ठेवते.
काढू
ह्याला ह्याच्यामध्ये ठेवायचं, चीक लागतो या फुलांचा हाताला.
काढू काय?
केवढी आहेत बघा.
हे बघ, तरी एक सूप काढले बघ.
हम्म ते पाऊस आला की येतात ना.
पाऊस आली की येतात. हे बघ.
बापरे केवढे आहेत. पूर्ण वरती बघू शकते, पूर्ण चिकटले.
पाणी आलं आलं पाणी.
पाणीवाला आला.
हा, हे हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
बापरे
ते हा ते सगळे हे सकाळी मग
वरती चिकटलेत ते. हम्म हे बघा किती निघतं.
मला लक्षात नाही सकाळी.
मी आता प्रीत गेला तेव्हा वरती बघते, मी बापरे हे काय, तर वाळवी चिकटले पूर्ण. हे बघा कशी चिकटले.
ते आता हा दोन दिवस होते, दोन दिवस होते पाऊस आला ना ते येतात ते.
हम्म हम्म
आता इकडचं हे बघ तिकडे.
खाली पडलेत खाली. त्या खिडकीला पण काढ, मी खिडकी बंद करते.
हा ते बघ.
इथे ह्याला पण चिकटलीत ती वरती अशी.
चाल जा.
काल जामच आले होते. आणि आत्ताच आई पप्पा गेलेले आहेत. पप्पा गेलेत आईला सोडायला आणि आता थोड्या वेळाने मी जाईन, पण घरात सगळं काम उरकेन आणि मग पप्पा मला थोड्या वेळाने घ्यायला येतील. कारण की आता हा कामाला गेल्यानंतर बारा तास मी घरी एकटीच असते आणि मला पण कंटाळा येतो, म्हणून विचार केला की मी सुद्धा घरीच जाते.
दीदीसुद्धा येणार होती, पण अचानक तिच्या मैत्रिणींसोबत तिचा प्लॅन झाला, कारण की घ-, तिच्या घरी ओवीसुद्धा नाही आहे, ओवीसुद्धा तिच्या काकीकडे गेलेली आहे, त्यामुळे तिलासुद्धा घरी एकटं एकटं वाटते, त्यामुळं ती घरी येणार होती. पण अचानक तिच्या मैत्रिणींसोबत तिचा प्लॅन झाला, त्यामुळे तिने मला फोन करून सांगितलं की मी येत नाही घरी, तू जा. मला ठीक आहे, तर मी तर जाणारच होते ऑलरेडी, कारण की हा तर रात्री येईल, मग रात्री आईकडून आम्ही मस्त जेवू आणि मग रात्री घरी येऊ, असा आज आजचा प्लॅन आहे माझा. असो, तर आता आई गेली घरी, त्यांचं पाणी आलंय तिकडे, त्यामध्ये पाणी भरते आणि पप्पा थोड्या वेळात माझं घरातलं सगळं काम उरकल्यानंतर मग मी त्या पप्पांना बोलवेन की मला न्यायला या, कारण का कपडे धुवायचे आहेत आणि भांडी सकाळच्या डब्याची वगैरे पडलेली आहेत ती मला घासायची आहे, तर ते सगळं उरकेन आणि मग सावकाश जाईन घरी. तर चला पटापट कपडे लावलेले, तर भांडी घासायची आणि थोडाफार कचरा वगैरे हे करायचं आहे ते करते पटकन. आत्ताच ओटा वगैरे सगळं क्लीन झालं, भांडीसुद्धा घासून झालेली आहे आणि आईने मसाल्याचा डब्बा इथे भरून ठेवलेला आहे. आता मी तो उघडत नाही, तिने घट्ट एकदम पॅक केलेला आहे मसाला, एकदम त्याच्यामध्ये भरून ठेवला आणि पिशवी लावले म्हणजे आतमध्ये हवा वगैरे नको जायला. आता वर्षभराचा मसाला रेडी, आता त्याला आतमध्ये ठेवते. आईने एकदम स्वच्छ त्याला घासलेला आहे. आई ती शेवटी आईच असते, सगळं करून जाते, म्हणजे मुलीला काहीच टेन्शन नको. आत्ता कुठे माझी सगळी कामं उरकली, कपडेसुद्धा लावून झाले आणि भांडीसुद्धा घासून झाली पटकन. मला कुठे बाहेर जायचं असलं की माझा ओटा मी साफ करून जाते. आईचाच फोन आला, आत्ताच आईचा फोन येऊन गेला की पप्पा निघाले, तू रेडी आहेस का? मला आता होते रेडी, घरातली सगळी कामं झालेली आहेत. मला बोलायचं हे होतं की मला कुठेही बाहेर जायचं असलं की पहिले मी माझा ओटा साफ करते, की मला ओटा साफ असलं की जरा बरं वाटतं, म्हणजे जेव्हा मी घरामध्ये येते तेव्हा माझा ओटा साफ असलं की माझं एकदम मन प्रसन्न होऊन जातं, नाही तर मग ओटा क्लीन असलं की मला वेगळंच वाटतं. म्हणून आता आईकडे जायचं तरी पण मी ओटा वगैरे सगळं साफ करून जाते. तर ओटा वगैरे सगळं साफ झालं आहे, आता मी चेंज करते आणि मग रेडी होते. पप्पा येतील थोड्या वेळातच. आणि आता पप्पा येताना पावडर घेऊन येत आहेत, म्हणजे तांदळांना पावडर लावून ठेवायचं आहे, कारण की प्रीतनी तांदूळ आणून ठेवले होते पण मी त्यांना टाकीमध्ये नव्हते ठेवले, कारण की त्याला पावडर लावून आम्ही टाकीमध्ये ठेवतो, म्हणजे तांदळामध्ये किडे किंवा पाखरं वगैरे अशी पडत नाही, तर ती पावडर लावून टाकी भरून ठेवायची. तर ते मी केलं नव्हतं, तर पप्पांना बोलले की तांदूळ भरून ठेवायचे, प्रीतला तर वेळ नाही आहे, पण तसे खूप दिवस झाले तांदूळ आणले होते, तर मग आता ठेवायचे. पप्पा बोलले थांब मी पावडर घेऊन येतो, मग आपण लावू. मग ते तांदळांना पावडर लावून टाकीमध्ये भरून ठेवायचं आहे.
तर ते आता आल्यानंतर करू आम्ही. आई पप्पा असल्यामुळे मला कसलंच टेन्शन वाटत नाही, हे करायचं ते करायचं ते मी न सांगता त्या सगळ्या गोष्टी करतात की म्हणजे मुलीला काही टेन्शन नको. आणि त्यांना माहिती आहे मी या गोष्टी कधी केल्यातच नाही, आता आता सगळं करायला लागले, त्यामुळं त्यांचा सपोर्ट आहे, त्यामुळं मला कसलंच टेन्शन वाटत नाही. आता ता-, मसाला पण रेडी झालेला आहे, आता तांदूळ ते पण मी टाकीत भरून ठेवू, म्हणजे पावसाळ्याला काय बोलायला नको असं. तर भाकरीचं पीठ संपलं सुद्धा मला माहीत नसतं माझ्या घरामध्ये की माझं भाकरीचं पीठ संपलं, पण आईला लगेच समजतं तुझं आता दोन तीन दिवसच भाकरीचं पीठ पुरेल, मग तुला आणावं लागेल भाकरीचं पीठ. मला हां, आईचं बरोबर लक्ष असतं की चपातीचं पीठ संपलेलं आहे, भाकरीचं पीठ संपलेलं आहे असं. कारण की घरातली लाडकी मुलगी मीच आहे, त्यामुळे सगळेजण माझे मस्त लाड करतात. मी बोलण्याच्या अगोदरच ती गोष्ट हजर असते असं आहे. आता जाईन आई पप्पांकडे, तर बहुतेक हा ब्लॉग मी एंड करेन इथेच आणि आई पप्पांकडे गेल्यानंतर दुसरा ब्लॉग मी चालू करेन तिकडे, कारण आतापर्यंत हा ब्लॉग खूप मोठा झाला असेल. आता पप्पा आल्यानंतर तांदळांना मी पावडर वगैरे लावू आणि मग घरी निघू. पुन्हा एकदा पाऊस पडायला सुरुवात झालेली आहे. बापरे, ढगं आलेली आहेत आणि पाऊस पडायला पण लागलेला आहे. बघू शकते पूर्ण आकाश भरलंय, पडतोय पाऊस. आता मला जायचं आहे, आता भिजत जाणार आहे की काय समजत नाही मी. नका छत्री जी आहे ती प्रीत घेऊन गेलेला आहे कामावर, तर माझ्याकडे छत्री नाही आहे आणि एवढ्या लवकर छत्र्या पण नाही घेतल्या, मे महिन्यामध्येच पाऊस पडायला लागलाय. रिमझिम रिमझिम बारीक आहे, पण बाईकवर कसं भिजायला होतं. कसलाच ढग आलाय. पाऊस लागला काय?
पाऊस भिजलो ते आज थांबलो हे बघ.
हम्म. प्लास्टिक हंतरले पप्पाने इथे आणि आता तांदूळ टाकतायत.
तीस किलो बोला.
खूप दिवस झाले ना आणलेले, आता टाकायला लागल पावडर त्याच्यामध्ये. तर ह्याच्यामध्ये टाकणार पावडर आणि मग टाकीमध्ये भरून ठेवायचे.
पोरी पावडर.
बोरिक पावडर आहे, पूर्ण टाकता?
हो पूर्ण हे तीस किलोला.
हम्म.
खडाचा देऊ ना?
खड्याचा खड्याचा टाक थोडा थोडा. कमी.
चला मंडळी, आता मी निघाले घरी जाण्यासाठी. आता आपण भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, म्हणजेच नेक्स्ट व्लॉगमध्ये, जो की मी पुढे चालू करणार आहे आईच्या घरी. कारण का हा व्लॉग आता खूप मोठा झाला असेल. तर रेडी झाले, जाते पटकन आईकडे. स्कार्फ बांधते, कारण का ऊन येतोय, परत पाऊस येते. सो भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.